इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
आज दहा मार्च रोजी सकाळी नवी वेस पोलीस चौकीसमोर मॉडिफाईड सायलेन्सर बसवून कर्णकर्कश आवाज करत फिरणाऱ्या बुलेटस्वारांवर वाहतूक शाखेकडून कारवाई करण्यात आली. बुलेटला मॉडिफाईड सायलेन्सर लावून फिरणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि सोलापूर शहरात अशा मॉडिफाईड सायलेन्सर स्वारांची संख्या जास्तच आहे. सोलापूर शहर वाहतूक शाखेने सोलापूर शहर मॉडिफाईड सायलेन्सर मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. त्याचा प्रयत्नही सुरू आहे. आज सकाळी कारवाईत दहा सायलेन्सर जप्त करण्यात आले. त्यांच्याकडून दहा हजार रुपये दंडही आकारण्यात आला. तसेच फॅन्सी नंबर प्लेट लावून फिरणाऱ्या वीस वाहनांवरही कारवाई करण्यात आली. यापुढेही अशा कारवाई सुरू असणार असून असे सोलापूर शहर वाहतूक शाखेचे एपीआय हंडाळे यांनी सांगितले.
अ, वाहतूक शहर ह्याच्या मार्फतीनं एपीआय कुकडे व आमचा स्टाफ यांच्याकडून आम्ही असं आवाहन करत आहेत की सोलापूर शहरामध्ये बुलेटला मॉडिफाय सायलेन्सर करून वापरणं हा कायद्याने गुन्हा आहे आणि पूर्ण सोलापूर शहर हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मॉडिफाय सायलेन्सर मुक्त करण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे व त्या उद्दिष्टापोटी काम करण्यासाठी सर्वजण आम्ही प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये सकाळपासून आम्ही एक दहा सायलेन्सर मोटर मॉडिफायचे काढलेले आहेत, त्यांचे दहा हजार दंड भरून घेतलेले आहेत. तसेच वीस मोटरसायकलचे मॉडिफाय नंबर प्लेट केलेले, फॅन्सी नंबर प्लेट केलेले आम्ही ताब्यात घेतलेले आहे व त्यांना दंड देखील आकारलेला आहे. तरी आम्ही वाहतूक विभागाकडून सगळ्यांना आवाहन करतो की सोलापूर शहरामध्ये इथून पुढं कुठलीही अवैध वाहतूक, ज्या वाहतुकीमधनं लोकांना त्रास होईल, म्हणजे मॉडिफाय सायलेन्सर करणे, इव्हन नंबर प्लेट चेंज करणे किंवा अं, ज्या हेवी व्हेकल आहेत त्या हेवी व्हेकल वरती कपडा न झाकणे, हे प्रकार चालणार नाहीयेत. आपल्याला नियमात राहावं लागेल व सायलेन्सर मुक्त सोलापूर शहर हे करायचं आमचं उद्दिष्ट आहे, ते आम्ही करत आहोत.